मी काय दिवे लावले हे मला सांगणं गरजेचं आहे ना. या शहरासाठी आराखडा बनवला, रस्ते नाल्या तर हे कर्तव्यच आहे, शुद्ध पाणी देणं हे सुद्धा कर्तव्य आहे. याच्यामध्ये आपले अन्न ते म्हणजे सुशोभीकरण याच्यासाठी 25 लक्ष रुपये दिले, निधी मंजूर केलेले सांगायलो. पीर बदरुद्दीन अरबी मदरसा बांधकाम करण्याकरता 20 लाख रुपयाचा निधी दिला. जुने बसस्थानक चौक आधुनिक पद्धतीने विकसित सुशोभीकरण करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 24 लाख रुपये दिले. अण्णाभाऊ साठे चौकातील पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यासाठी 21 लाख रुपये मंजूर केले. अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासाठी अभ्यासिकेचे बांधकाम करण्यासाठी 50 लाख रुपये मंजूर केले, मंजूर केलेले सांगायलो. राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकाचे नवीन सुशोभीकरण करून जिल्हा वार्षिक योजनेमधून 10 लाख रुपये दिले. महादेव मठ देवस्थान सभा मंडपासाठी 50 लाख रुपये दिले. अद्ययावत सगळ्या सोयी 2 कोटी रुपयाचा शादीखाना आमच्या वचननाम्यामध्ये आहे आणि बाबुराव कदम असो किंवा वानखेडे साहेब असो, एकदा बोलल्याच्या नंतर होणारच. जिथून आपण एंट्री करतो त्या बस स्टँड मध्ये एवढ्याला पाणी साचायचं, 2 कोटी 95 लाख रुपयाचा सीसी रस्ता करून तात्पुरती बस थांबण्याची व्यवस्था केली. एवढंच नाही तर व्यापारी संकुलासाठी 134 गाळे 34 कोटी रुपये मंजूर करून आज टेंडर सुद्धा झालेला आहे. आणि काळजी करू नका, तिथं बाजूला जे फळवाले छोटे छोटे दुकानं आहेत, या दुकानासाठी सुद्धा आम्ही त्यांची तिथं व्यवस्था करू का, आम्ही शब्द द्यायलो तुम्हाला. तिथं भव्य मार्केट उभं राहिल्याच्या नंतर कदाचित तुमच्या मनात शंका असेल की आमचं काय, परंतु तुमच्यावर सुद्धा अन्याय होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. कुठंतरी एक दुकानामध्ये दोन करून का होईना, काहीतरी कशा तरी पद्धतीनं वानखेडे साहेब आम्ही मार्ग काढून फळवाल्यांसाठी सुद्धा आम्ही जागा देऊ, एवढं मी इथं ग्वाही देतो. या शहराच्या पूर्ण सांडपाण्याच्या व्यवस्थेसाठी 134 कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था पार लगे तिकडे कोतळा रस्त्याला 70 आर जमीन जलसंपदा विभागाची दान घेऊन तिथं सुद्धा त्यांची व्यवस्था करायला. त्याच्यानंतर रस्त्यासाठी सुद्धा 69 कोटी रुपयाचं टेक्निकल सँक्शन मिळवलेलं आहे. आज आपण जे क्लिप बघितली असेल, याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजाच्या कमानीपासून या शहरात मध्ये दुतर्फा जिथपर्यंत रस्ता आहे तिथपर्यंत त्या रस्त्यासाठी 2 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर भदंत टेकडीसाठी 400 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला. मंत्री महोदयानं, सामाजिक न्याय मंत्र्यांनी घोषणा सुद्धा केली. महिलांसाठी 100 खाटाचं हॉस्पिटल 10 एकर जमिनीवर इकडं, ते सुद्धा शेवटच्या स्टेजला आहे. 6 एकर जमिनीवर युवकासाठी क्रीडा संकुल 25 कोटी रुपयाचं शेवटच्या स्टेजमध्ये आहे. त्याचबरोबर आपल्या भागात मोठ्या प्रमाणात फळवाले आहेत, त्यांच्यासाठी कोल्ड स्टोरेजचा प्रस्ताव दाखल केला बाजार समितीच्या जागेवर. इथं बाजार समितीचे चेअरमन आहेत गंगाधरराव पाटील चाबरेकर साहेब, त्यांना माहीत सुद्धा आहे. राणे साहेब यांच्या मार्फत फिश मार्केट आणि मटन मार्केट ह्याच्यासाठी एक संकुलासाठी त्याला पैसे आपल्याला मिळाले नाही, परंतु लवकरच मंजुरी मिळणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. गोरगरिबासाठी कमी पैशात घरं, 1 लाख रुपयापर्यंतचे घरं म्हाडाच्या माध्यमातून, त्याची सुद्धा या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडेच खाता आहे, एकनाथरावजी शिंदे साहेबाकडे, यांच्या माध्यमातून आपल्याला कमीत कमी पैशामध्ये गोरगरिबासाठी आणि विशेषतः ज्यांच्याकडे बांधकाम सर्टिफिकेट आहे अशा लोकांसाठी, कोणाकडे नसेल तर बांधकाम सर्टिफिकेट काढून घ्या, परंतु ते 3 वर्षाचं ऑडिट झालेलं पाहिजे, याची सुद्धा काळजी घ्या. पण यांच्याकडे काहीच नाही आता, त्याच्यामुळे काहीच करू शकणार नाही. यांच्याकडे सत्ता होती वरून खाली, त्यावेळेस काही करू शकले नाही, आज तर काहीच नाही. नगरविकास सगळ्यात मोठं देणारं नगरविकास खातं आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेबाकडे, आणि त्यांच्या माध्यमातूनच या शहराचा आम्ही डेव्हलप करू शकतो. बंधूंनो, आज जर आपण चुकला तर आमचं काहीच जाणार नाही, परंतु इथल्या जनतेला ज्या काही सुखसुविधा आहेत ते मिळणार नाहीत, एवढंच या प्रसंगी सांगतो. परत एकदा आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, रोहिणीताई वानखेडे हे अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि सर्वच्या सर्व भाजप सेनेचे उमेदवार यांना बहुमताने विजयी करा एवढीच आशा बाळगतो. आणि उद्याला आझाद चौक येथे ज्योतिताई वाघमारे, महाराष्ट्राची बुलंद तोफ, ही आपल्या शहरात उद्याला शेवटचा आपल्याला संबोध करण्यासाठी येणार आहेत शिवसेनेच्या प्रवक्त्या. तुम्ही फक्त ऐकायला या, मग तुम्हाला काय
खायला काय तू एवढं
समजून जाईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा आपल्या विकासासाठी धनुष्याला बटन मारूनच विजयी करा एवढी विनंती.